दरमहा 10,000 रुपये स्टायपेंड आणि वन टाईम 12,000 रुपये अमाऊंट, मोफत पोलीस भरतीचं कोचिंग आणि ग्राउंडचं पण मोफत तयारी, हे सर्व तुम्हाला मिळणार आहे बार्टी आणि आरटीच्या माध्यमातून. SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनो इकडे लक्ष द्या. कालच एक अपडेट आली आपल्या विद्यार्थी मित्रांनो, अर्ज सुरू झालेले आहेत. पोलीस भरती व सैन्य भरती प्रशिक्षणासाठी अर्ज कालपासून सुरू झाले आहेत. पोलीस भरती मोफत प्रशिक्षण अर्ज सुरू, संधी सोडू नका. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस 3000 विद्यार्थ्यांना बार्टीनं स्पॉन्सर केलं होतं, म्हणजे स्कॉलरशिप दिली होती. यावर्षी किती असेल ते पण आपण पुढे कळेलच, पण त्याआधी तुम्हाला नेमकी योजना काय आहे याची एक व्हिडिओची सिरीज सुरू आहे. त्यामध्ये आपण बरेचसे डॉक्युमेंट्स कोणते लागतील किंवा अर्ज कसा करावा असे बरेचसे व्हिडिओ आपण करतोय. त्यातला हा एक महत्त्वाचा व्हिडिओ, दरमहा स्टायपेंड नेमका किती मिळणार, हा स्टायपेंड किती महिने मिळणार, इतर काय काय सुविधा आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, लाभार्थी संख्या हे बार्टी लवकरच सांगेल त्यावेळेस आपल्याला हे कळेल. कालावधी 6 महिने, 6 महिने तुम्हाला लेखीची आणि ग्राउंडची दोन्हीची तयारी करण्यासाठी हा तुमचा प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असणार आहे. विद्यावेतन दरमहा 10,000 रुपये, म्हणजे 10,000 तुमची 75%पेक्षा जास्त अटेंडन्स भरली की तुम्हाला 10,000 रुपये मंथली स्टायपेंड बार्टी किंवा आरटी संस्थेकडून मिळणार आहे. अनुषंगिक खर्च म्हणजे पुस्तक संच रक्कम एकदाच, म्हणजे 12,000 रुपये तुम्हाला वन टाइम सुरुवातीलाच ही अमाऊंट मिळते तुम्हाला, आणि जे स्टायपेंड आहे तो प्रत्येक महिन्याच्या शेवटी मिळत जातो 6 महिने. प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येणाऱ्या सुविधा म्हणजे तुम्हाला सर्व विषयांची पुस्तकं मिळतात, म्हणजे सर्व नोट्स तुमच्या जे 4 विषय आहेत पोलीस भरतीसाठी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, सामान्य ज्ञान, ह्या सगळ्यांच्या नोट्स तुम्हाला त्या संस्थेमार्फत मिळतात. तुम्हाला ग्रंथालय असतं, वर्तमानपत्रे, नियतकालिके, नंतर टेस्ट सिरीज, वायफाय अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, अतिथी व्याख्याने आहेत, हे सर्व तुम्हाला त्या संस्थेमार्फत मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं पोलीस भरतीमार्फत तुम्हाला जे मोफत कोचिंग आहे म्हणजे ग्राउंडची तयारी, लेखीची तयारी. मित्रांनो, ही संधी सोडू नका, अशी संधी पुन्हा नाही. प्रत्येकानं यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज पोर्टलवरती सुरू होतील. मी एक नवीन व्हिडिओ करेन अर्ज कसा करावा यावरती स्टेप बाय स्टेप सांगेन, कोणत्या टॅबवरती काय करायचं ते सगळं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक व्हिडिओ करेन, तो तुम्ही बघा आणि अर्ज प्रत्येकाने करा. हे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, प्रत्येकानं व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण ज्या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत म्हणजे डॉक्युमेंट्स कोणते लागतील किंवा जे पण लागेल ते सगळे व्हिडिओज आपण या चॅनलवरती बनवतोय. नंतर एक गुगल फॉर्म आहे. नवीन फॉर्म कधी सुरू होतील म्हणजे हे बार्टीचे झाले, TRTचे असतील, सारथीचे असतील, महाज्योतीचे असतील, मार्टी असे विविध स्वायत्त संस्थांचे जे फॉर्म नवीन सुरू होतील त्या सगळ्यांची माहिती असेल. नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अर्ज कसे करावे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, CET कशी होते, त्याचा अभ्यासक्रम काय असतो, हे सगळं तुम्हाला सांगण्यासाठी मी एक छोटासा गुगल फॉर्म तयार केला आहे. म्हणजे ज्या तुमच्या अडचणी असतील ते माझ्यापर्यंत पोचाव्या, नाव तुमचं माझं कम्युनिकेशन सुरू व्हावं म्हणून गुगल फॉर्म आहे. 1 मिनिटाचा वेळ लागेल, तुमचं नाव, नंबरवर छोटीशी माहिती, ती प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ बघणारा प्रत्येकानं हा गुगल फॉर्म भरायचाच आहे. नंतर आपण एक चॅलेंज घेतलं की 25 दिवसात 25,000 यूट्यूब सबस्क्रायबरचं. आज दुसरा दिवस आहे, 24 दिवस बाकी आहेत आणि आज आपले 2,500 सबस्क्रायबर पण पूर्ण झालेत. प्रत्येकानं आपल्या मित्रांना, 10 मित्रांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, त्यांनाही फायदा होऊ द्या. ही शासनाची योजना आहे. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचे जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI BARTI Sarathi Mahajyoti Amrut सर्व.